नमस्कार, मी प्रांजल, प्रांजलस रेसीपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भातासोबत खाल्ली जाणारी फोडणीचं वरण म्हणजेच आंबट गोड असं फोडणीचं वरणची रेसिपी आज आपण बघणार आहोत. अगदी सोपी आहे, घरी नक्की ट्राय करून बघा रोजच्या जेवणात. तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा. फोडणीचं वरण बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा चेक करू शकता. इथे एका कुकरच्या डब्यामध्ये 1 वाटी तूरडाळ, तुम्ही तूरडाळीच्या जागी मूगडाळीचा वापर करू शकता, मसूर डाळीचा वापर करू शकता किंवा एखादी कोणतीही मिक्स डाळसुद्धा वापरू शकता. आता ही तूरडाळ 3 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. तूरडाळ 3 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झाले, पाणी काढून टाकले. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग आणि 1.5 वाटी पाणी टाकायचं आहे. 1 वाटी तूरडाळीसाठी 1.5 वाटी पाणी पुरेसं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण चमच्याने. आणि ही डाळ कुकरमध्ये शिजवायला टाकायची. आता मी ते कुकर घेतले, कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी, त्याच्यावर जाळी ठेवले आणि त्यावर हा डाळीचा डब्बा ठेवायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवते. ॲज युजुअल झाकण नाही ठेवलं तरीही चालेल. आता मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता फोडणीची तयारीला लागूया. 2 चमचे तेल, तेल व्यवस्थित तापलं की फोडणीला आपण सुरुवात करूया. तेल तापलं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची, नाहीतर ती कच्ची राहते, ती दाताखाली आल्यावर ती कडवट लागते, त्यासाठी मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या तिथे, तुम्हाला हवं तर बारीक तुकडेही करू शकता. एखाद मिनिटभर आपण लसूण थोडंसं गुलाबी करून घेऊया, म्हणजे फ्लेवर त्याचा रिलीज होईल. लसूण थोडा गुलाबी झाला की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टॅमॅटो बारीक चिरलेला, तुम्ही टोमॅटोच्या ऐवजी गाजरही वापरू शकता बारीक चिरून, किंवा बीटरूटसुद्धा बारीक चिरून वापरू शकता. थोडी हेल्दी रेसिपी होईल. 2 चमचे खोलेला ओला नारळ, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. आता एखाद मिनिटभर टोमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित मसाले टोमॅटोसोबत परतून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. इथे टोमॅटोसोबत मसाले व्यवस्थित परतून झाले. आता जी आपण डाळ शिजवली होती कुकरमध्ये, ते डाळ या फोडणीमध्ये ओतूयात आणि गरजेनुसार पाणी, कमी जास्त पाण्याचं प्रमाण करू शकता. तुम्हाला जास्त पातळ हवी असेल तर पाणी वाढवू शकता. त्यामध्ये 1 चमचा गूळ, गूळ नसेल तर साखर वापरले तरी चालेल. 2 ते 3 कोकम, कोकमच्या ऐवजी लिंबाचा रसही वापरू शकता तुम्ही इथे. आणि अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्थातच सगळ्यात शेवटी चवीसाठी मीठ. अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे, पुरेसं आहे. आता मध्यम आचेवर या वरणाला 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित उकळी येऊन द्यायचे. झाकण ठेवू नका, नाहीतर वरण उतू जाईल. आता भातासोबत असणारं गरमागरम वरण फोडणीचं रेडी आहे. भातासोबत खूप छान लागतं, पोळीसोबतही खूप छान लागतं, नक्की करून बघा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तसेच तुम्ही आम्हाला जीमेल, फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटरवर भेट देऊ शकता. लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब नक्की करा.